भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण सर्वजण आज साजरी करणार आहोत आणि नुकतेच बारा वाजून गेले आहेत आणि आपला सर्वांचा उत्साह आतापासूनच खूप उंचावर पोहोचलेला आहे आणि म्हणूनच आज आपण अ, बौद्धजन पंचायत समिती सातशे अडुसष्ट नालासोपारा नालासोपारा पश्चिम या शाखेच्या अध्यक्षांना भेट देणार आहोत. वर्षभर डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या विचारांना ते फॉलो करत असतात.
हातात धरा.
फक्त जयंतीच नाही तर डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर हे दररोजसाठी त्यांच्यासाठी एक आदर्श असतात.
आवाज जरा बंद करा कृपया.
चला तर मग भेटूया आपण अ, मोरे साहेबांना. जय भीम.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जयंती महोत्सव साजरा करीत असताना मी तमाम भारतीयांना किंबहुना नालासोपारातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी वयोवृद्ध सर्वांना त्यांच्याप्रती आदर व्यक्त करतो. उपस्थित हो या ठिकाणी बौद्ध पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे अडुसष्ट, त्याशिवाय प्रेरणा महिला मंडळ आणि बौद्ध विकास मंडळ यांच्या वतीने अहोरात्र मेहनत करून गेली चार महिने अहोरात्र मेहनत करून गॅलेक्सी हॉटेलच्या समोर नालासोपारा पश्चिम या ठिकाणी जयंती महोत्सव साजरा करीत आहोत. ह्या जयंतीचं वैशिष्ट्य असं आहे की उद्या मिरवणूक सुरुवात होत असताना ज्या शिवाजी महाराजांच्या अखत्यारीत असलेली, ज्याला आपण अ, बनाटी बोलतो, ज्याला आपण मैदानी खेळ बोलतो, ते मैदानी खेळ उद्या आपण ह्या नालासोपारा पश्चिम विभागामध्ये दाखवणार आहोत शाखेच्या वतीनं आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
हा एक छोटासा इंट्रोडक्शन होता या शाखेचा आणि उद्या आपण या शाखेच्या सर्व सदस्यांना, कार्यकर्त्यांना भेट देणार आहोत आणि जी खास मिरवणूक असेल याची उत्सुकता आपल्या सर्वांना आतापासूनच आहे आणि त्या मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण आपण करणार आहोत. जय भीम.
जय भीम.